नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे Mr&MrsMarathiKitchenमध्ये. आज आपण आपल्या किचनमध्ये तयार करणार आहोत गुळाचा मऊ लुसलुशीत असा शिरा. असा हा गुळाचा शीरा पौष रविवारी हमखास केला जातो. तर या शिराला लागणारे साहित्य आपण पाहूया. 1 वाटी रवा, 1.5 वाटी गूळ, अर्धी वाटी खोबरे किस, बदाम काजूचे तुकडे, विलायची, पाऊण वाटी तूप आणि बारीक रव्याचा वापर मी इथे केलेला आहे. आता इथे एका भांड्यात 1 वाटी गूळ आणि परत अर्धा वाटी गूळ, म्हणजे असा 1.5 वाटी गूळ इथे मी घेतलेला आहे. त्यासाठी 3 वाट्या पाणी मी इथे टाकून घेत आहे. म्हणजे 1 वाटी रवा तर 3 वाटी आपल्याला पाणी इथे टाकून घ्यायचे आहे, लक्षात ठेवा. आता गॅसवर हे भांडे ठेवून आपल्याला गूळ फक्त विरघळून घ्यायचा आहे, गुळाचा पाक करायचा नाही. तर इथे गूळ छान विरघळून झालेला आहे. गूळ विरघळून घेतलेले गरम पाणी आपण झाकून वेगळे ठेवूया आणि शिरा करायला सुरुवात करूया. इथे कढईमध्ये आपल्याला पाऊण वाटी तूप टाकून घ्यायचे आहे. तूप तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता या गरम तुपात 1 वाटी रवा आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि रवा छान मंद आचेवर आपल्याला परतून घ्यायचा आहे. रवा मंद आचेवर परतून घेतल्यामुळे शिरा चिकट होत नाही. शिरा झाल्यानंतर रव्याचे दाणे छान वेगवेगळे राहतात आणि शिरा चवीला खूप छान लागतो. तर रवा छान मंद आचेवर परतून घ्यायचा आहे. इथे मला 5 मिनिट रवा परतून घेण्यासाठी लागलेले आहेत. तर इथे रव्याचा रंग छान गुलाबीसर झालेला आहे. तर इथे आपला रवा छान भाजून झालेला आहे. आता गूळ विरघळून घेतलेले गरम पाणी आपल्याला ह्या गरम भाजलेल्या रव्यामध्ये थोडे थोडे करत टाकायचे आहे. एकदम पाणी ओतू नका, थोडे थोडे करून पाणी ओतून एकत्र करत राहा. तर आता मी थोडे पाणी टाकून एकत्र केले. आता सगळेच पाणी टाकून मी हा रवा छान एकत्र करून घेत आहे. हे पाणी तुम्हाला आता जास्त दिसले तरी जसा रवा या पाण्याला ओढून घेईन तसं तसा आपला शिरा घट्ट होत जाईल. तर आता 1 मिनिटे छान असे याला हलवत राहा. आता या पाण्याला छान उकळी आल्यानंतर आपला रवा पाणी ओढायला सुरुवात करील, तसाच आपला शिरा घट्ट होण्यास सुरुवात होईल. उकळी आल्यानंतर 1 ते 1.5 मिनिट याला आपण चमच्याने छान हलवून घेणार आहे. थोडा रवा घट्टसर झाला की आपल्याला 3 मिनिट मंद आचेवर झाकण ठेवून याला होऊ द्यायचे आहे.
कढईवर आपण झाकण ठेवलेले आहे. आता याला 3 मिनिट होऊ द्यायचे आहे. छोट्या कढईत थोडेसे तूप टाकून काजू आणि बदामाचे तुकडे थोडेसे मी तुपात परतून घेणार आहे. तर इथे आपले काजू बदामाचे तुकडे छान परतून झालेले आहे. 3 मिनिटांनंतर आपला गुळाचा शीरा इथे तयार झालेला आहे. याला छान चमच्याने एकत्र करून घेऊया. नरम लुसलुशीत असा गुळाचा शीरा इथे आपला तयार झालेला आहे. तुपात परतलेले काजू बदामाचे तुकडे, अर्धी वाटी खोबरे खीस, अर्धा चमचा वेलची पूड इथे शिऱ्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि छान एकजीव करायचे आहे. इथे आपला गुळाचा शीरा तयार आहे. तर मऊ लुसलुशीत असा आपला गुळाचा शीरा तयार झालेला आहे. गुळाचा शीरा बनवण्याचे परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला इथे सांगितलेले आहे. तर आता वाटीत थोडे खोबरे किस, बदामाचे तुकडे टाकून वाटीमध्ये हा शीरा आपण काढून घेऊ आणि हा शीरा आपण एका प्लेटमध्ये टाकून घेऊ. त्यावर छान खोबरे किस टाकून या शिऱ्याला सजवून घेऊ. मी केलेला हा गुळाचा शीरा तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट्स करून सांगा आणि यात काही चुका झाल्या असतील त्याही मला सांगा. तुपाचे व गुळाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. गुळाचा शीरा आवडला असेल तर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.